आज शहरात एक भल्लाच कुतूहलाचा विषय पाहायला भेटला राजो. रे लाखोच्या संख्येनं जे फुलपाखरं आहेत की नाही, शहराच्या डोक्यावरून एकदम खालून चालले ना, बस घराच्या दहा पंधरा फूटवरून पन्नास फूटवरून जात असल्याच्यानं लोकांचं आज लक्ष त्यानं भल्लं विचलित करून घेतलं. लाखोच्या संख्येनं म्हणजे आठ साडेआठ वाजतापासून इतक्या मोठ्या प्रमाणात फुलपाखरं चालले की सारेच लोक पाहून राहिले, एवढे मोठे फुलपाखरं आलेच कुठून राजे, काही समजून नाही राहिले ना आपा. इतके मोठे फुलपाखरं आले, इतके फुलपाखरं आले की झुंडाच्या झुंडा पन्नास पन्नास साठ साठ असे फुलपाखरं एकाच टाईमले जात असल्याच्यानं हरेक जण पाहून राहिले हे फुलपाखरं आले कुठून. तर याबाबत एका कीटकशास्त्रासोबत मी जरासा अभ्यास केला तर त्यानं असं सांगितलं की पोषक वातावरणात जर फुलपाखराचा कोश हा परिपक्व अवस्थेत झाला आणि त्याला जर समजा योग्य सध्या जसं वातावरण आहे असं वातावरण जर भेटलं तर फुलपाखरू ह्या कोशातून बाहेर निघते आणि इकडे तिकडे फिरते. आणि त्यातल्या त्या सध्या काय झालं की लय जणे आपल्या शहरात जर म्हणसाल तर लय जणांच्या दारी की नाही फुलझाडं आहेत, त्या फुलझाडावर ते कबूतर आपले कबूतर जे तोंडात बाबा माया हे फुलपाखरं जाऊन बसत आहेत. हे फुलपाखरं सध्या तरी कोणत्याच प्रकारची डोकेदुखी नसली तरी बा आपल्या खायापियात गेली नाही पाहिजे, आपल्या पाण्याच्या म्हणजे पियाच्या पाण्यात नाही पडली पाहिजे, याची काळजी घेणं आवश्यक आहे. अरे एवढे मोठे आहेत आता हे तुम्हाला मा स्क्रीनवर दिसून राहिले का नाही दिसून आले काय माहीत, पण तुम्ही फक्त घराच्या बाहेर येऊन पहा तुम्हाला एवढे दिसतात. हे जे आपण विचार केला ना तर अंबाळा कांडलीच्या जंगलातून ते येऊन राहिले. मी गेलतो ना कांडली रोडवर पायात पाय लय दूर लोक गेलो, मी आतलं आता दिसतील मग दिसतील, पण लेकाचे कुठून येऊन राहिले काय येऊन राहिले काही समजून नाही राहिलं. आणि इतके आहेत इतके आहेत की तुम्ही फक्त एकदा ही बातमी पाहिली घराबाहेर या, तुम्हाला म्हणजे शेकडोच्या संख्येत तुमच्या एकाच जागेहून पाहायला भेटतील. आणि तुम्हालाच माहीत आहे उलचं काय काय झालं ते तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायला भेटते gavran ninety वर. तर म्हणून पा ज्यानं ज्यानं आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना त्यानं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा का नका करू. कारण गोष्ट अशी आहे की बा हे गोष्ट लोकांले फक्त चर्चा करून काय कामाची गोष्ट की बा एवढे मोठे फुलपाखरं एवढे मोठे फुलपाखरं, ते फुलपाखराची बी बातमी म्हणजे मोठ्यात मोठी बातमी आणि छोटी बातमी कोणतीच नसते, बातमी ते बातमी असते. आपलं चॅनल gavran ninety सकून सकून पाहायला भेटले बुवा सारे लोक शहरातले कुतूहलानं पाहून राहिले ना की एवढे मोठे फुलपाखरं आलेच कुकून, आणि पहा कुतूहल म्हणतात त्याले. तर हे बातमी gavran ninety जशीच्या तशी.
राजेश नंदवंशी. अं, सध्या आजची वस्तू अशी आहे की हे एवढे पाखरू जे आहे आता माझ्या जीवनात मी आतापर्यंत पाहिले नाही एवढे. हे लाखोच्या संख्येनं असा ह्या साईडनं येऊन ह्या साईडनं चालले ते कुठून आले काय माहीत, का इतके की आतापर्यंत मी बघितले नाही कुठं ते. एवढा मोठा झुंडचा झुंड म्हणजे ताफाचा ताफाच आहे ते इथं.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.